आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी. बाजार समिती व सहकार विभागाच्या हुकुमशाहीमुळे कर्मचाऱ्यांचे बेमुद्दत साखळी उपोषण आज तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू झाले आहे. पण नेमके उपोषण कशासाठी आहे आणि त्यांच्या काय मागण्या आहेत हे आज आपण या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव मगर साहेब यांच्याकडून आपण जाणून घेऊ. नमस्कार साहेब, आपल्या नेमक्या मागण्या काय आहेत आणि आपण कशासाठी या ठिकाणी उपोषणाला बसले या थोडक्यात आमच्या पुसदकरांना आपण माहिती द्यावी.
सचिव, कृषी उत्पन्न बाजार समिती पुसद. समितीच्या कर्मचाऱ्यांनी यापूर्वी सुद्धा बावीस सात दोन हजार चोवीस ते पाच आठ दोन हजार चोवीस पर्यंत याच मागण्यासाठी उपोषण केलेले होते. मागच्या उपोषण काळात ज्या मागण्या मंजूर झाल्या त्याची पूर्तता झाली नसल्यामुळे किंवा स- पगार नियमित होत नसल्यामुळे पुन्हा कर्मचारी बांधवांनी उपोषण सुरू केलेले आहे. वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा पगार आणि मागील उपोषण काळातील ज्या मागण्या मंजूर केल्या त्याची पूर्तता न झाल्यामुळे पुन्हा उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे.